नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताज्या मसाल्यांपासून छान असं ग्रेव्हीवालं चिकन बनवणार आहोत. 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी, छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण नितळून घेतलेलं आहे मी. आता आपण चिकन बाजूला ठेवूया आणि मसाले बघून घेऊया. मसाल्यांमध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, बारीक कापून घेतला आहे. अर्ध्या वाटीला पण थोडं कमी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. कोथिंबीरीच्या कवळ्या काळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर पण आहे त्याच्यामध्ये. जवळजवळ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आहेत. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आणि आपल्याला ताजा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी ताज्या मसाल्यासाठी मी 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा तीळ घेतलाय, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मी गॅसवरती छान असं मंद गॅसवरती भाजून घेतलेलं आहे. आणि जवळजवळ माझ्याकडे शंखेश्वरी मिरची होती, 5 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि अशा पाण्यात भिजवून ठेवलेल्या आहेत. आणि 2 तेजपानं घेतलेली आहेत. गरम मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे 1 चक्री फूल घेतला आहे, 1 इंच मी दालचिनी तुकडा घेतलेला आहे, जावेत्रीचा तुकडा घेतलेला आहे, 2 वेलची घेतलेल्या आहे, लवंग घेतलेले आहेत मी जवळजवळ 5 लवंग घेतलेले आहेत, मिरी घेतलेली आहे मी जवळजवळ काळी मिरी मी 5-7 मिऱ्या घेतलेल्या आहेत. हे देखील मी छान असं मंद गॅसवरच भाजून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला छान असं मिक्सरला आधी वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. छान अशी आपली ही गरम मसाल्याची पावडर तयार झालेली आहे. आता यातच आपल्याला बाकी सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान असं वाटून झालं आहे, मसाला पण छान असा वाटला गेलेला आहे आणि रंग पण खूप छान असा आलेला आहे मसाल्याला. आता आपण हा मसाला बाजूला ठेवून घेऊया आणि आपल्याला चिकन शिजवण्यासाठी टाकायचे आहे. तर चिकन शिजवण्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा कांदा आहे, तो मी बारीक असा कापून घेते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि जवळजवळ मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. 2 तेजपानं टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला हा एक मोठ्या आकाराचा आपण कांदा कापून घेतला आहे बारीक, तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा छान असा मऊ होईल आणि टोमॅटो पण लवकर मऊ होईल. कांदा टोमॅटो छान असा एकजीव झालेला आहे. आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे.
पण छान मिक्स करून घेतलंय. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते आणि जवळजवळ 5 ते 7 मिनिटं मी झाकण ठेवून छान असं वाफवून घेते. चिकनला छान अशी वाफ भरलेली आहे. आता आपण चिकन परत 1 मिनिटं खालीवर करून घेऊया. जवळजवळ 1 ग्लास भर पाणी मी बाजूला साईडला ठेवलं होतं, गरम पाणी करून हे आपल्याला चिकनमध्ये टाकून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं आपण झाकण ठेवून चिकन वाफवून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण हे सगळं वाटण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मसाला आपला छान असा भाजला जात आहे. बघा, बघू शकता तुम्ही, छान असं थोडं थोडं तेल सुटायला लागलंय. आता आणखीन थोडं 2 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे मसाला. आता आपण हे चिकन टाकायचं आहे. चिकन आपण सगळं टाकून घेतलंय. आता आपण पूर्ण चिकनला पूर्ण मसाला असा लावून घ्यायचा आहे. चिकन फक्त मी 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेतलेलं आहे. चिकन पूर्णपणे शिजलेलं नाही आहे. 2 मिनिटासाठी बारीक गॅस केलेला आहे आणि आपण आता झाकण ठेवून घेऊया. छान मसाल्यात आपल्याला हे चिकन थोडं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं आपण छानशी वाफ काढलेली आहे. तेल देखील सुटलेलं आहे. चिकन आपलं पूर्णपणे शिजलेलं नाहीये, म्हणून मी हे जे 1 ग्लासभर पाणी मी चिकन शिजवताना टाकलेलं होतं ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आता थोडं मी आधी शिजवताना टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचे की आधी चिकनमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता मी थोडं कमी टाकते. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, जेणेकरून छान असं चिकन पूर्णपणे व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता आपल्याला जवळजवळ 7 ते 8 मिनिटासाठी झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे चिकन. 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि चिकन छान शिजलंय. आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान असं चिकन झालेलं आहे. यापेक्षा तुम्हाला जास्त पातळ रस्सा हवा असेल किंवा ग्रेव्ही आणखीन याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही आणखीन जवळजवळ अर्धा ग्लास पाणी गरम करून यात टाकू शकता.
इतक्या साध्या पद्धतीने आपण अगदी ताज्या मसाल्यापासून हे चिकन बनवलेलं आहे. खूप छान टेस्टी हे चिकन होतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवा आणि तुमची रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.